सन्मान महाराष्ट्राचा तो जागा मनात असू अभिमान.
नमस्कार मित्रांनो, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आज माझ्या मनात एक महत्वाचा प्रश्न आला आणि तो मी आपल्याबरोबर शेअर करायला आलेलो आहे. आपल्या शहरातील, गावातील जे रस्ते असतात ते बनवल्यावर वारंवार का खोदले जातात? एकदा रस्ता बनला की काही दिवसातच तो पुन्हा खोदला जातो किंवा उखडला जातो, असं मराठी भाषेत उखडला जातो. हे पाहून प्रश्न पडतो, हा सगळा कमिशनचा खेळ असतो का? खरं सांगायचं तर यामागे अनेक कारण आहेत आणि सगळीच कारणं आर्थिक फायद्याशी जोडलेली नसतात. मी कोणाची तारीफ करत नाही, जरी ती आर्थिक फायद्याशी जोडलेली नसली तरी सुद्धा, आर्थिक फायद्याशी जोडलेली नसली तरी सुद्धा मित्रांनो, एक दुसऱ्याशी कनेक्टेड नसल्यामुळे या गोष्टी देखील घडतात. काय आहे नक्की विषय, मी काय मांडणार आहे आपल्या समोर, ते आपण आता पाहायला सुरुवात करू. थोडी गरमी आहे, तहान लागलेली आहे, पाणी पिऊन घेतो. मित्रांनो, आपण थोडंसं थांबलात पाणी पितो त्याबद्दल आपले धन्यवाद. व्हिडिओ थोडा मोठा होण्याची शक्यता आहे, पण आपण शेवटपर्यंत तो स्किप न करता बघाल आणि पूर्ण मुद्दे समजून घ्याल ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, याची कारण जी आहेत त्याचं सर्वात पहिलं कारण म्हणजे वेगवेगळ्या सरकारी आणि खाजगी संस्थांचं आपापलं काम असतं. उदाहरणार्थ, महापालिकेला ड्रेनेज लाईन टाकायची असते, तर दुसरीकडे टेलिफोन कंपन्यांना त्यांच्या ऑप्टिकल फायबर्स केबल्स जमिनी खालून न्यायच्या असतात. मग येते वीज कंपनी, ज्यांना त्यांच्या पॉवर केबल्स टाकायच्या असतात किंवा दुरुस्त करायच्या असतात. आता गंमत अशी आहे की या सगळ्या संस्था या एकमेकांच्या कामाच्या वेळेनुसार किंवा गरजेनुसार खोदकाम करतात. अनेकदा असं होतं की एका संस्थेने नुकताच रस्ता बांधला आणि लगेच दुसरी संस्था त्याच्या कामासाठी तोच रस्ता पुन्हा खोदते. मी मगाशी म्हटलं सुरुवातीला तसं यात समन्वय नसल्यामुळे लोकांना याचा खूप त्रास होतो. हा झाला एक भाग, हा झाला एक भाग. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे जुन्या पायाभूत सुविधा. आपल्या शहरांमधील अनेक पाईपलाईन आणि केबल्स खूप जुन्या झाल्या आहेत, त्या वारंवार फुटतात किंवा खराब होतात. त्यामुळे त्याची दुरुस्ती करण्यासाठी किंवा त्या बदलण्यासाठी खोदकाम करणं गरजेचं होतं. हे काम वेळेवर आणि तातडीने करावं लागतं, कारण यामुळे लोकांना पाणी पुरवठा किंवा वीज पुरवठा खंडित झाल्याने त्रास होऊ शकतो. आता वळतो तुमच्या माझ्या मनातल्या प्रश्नाकडे. यात खरंच फक्त पैसे आणि कमिशन मिळवण्याचा उद्देश असतो का? काही प्रमाणात हे खरं असू शकतं. कंत्राट मिळवण्यासाठी किती बजेट खर्ची दाखवण्यासाठी काही ठिकाणी अनावश्यक खोदकाम केलं जातं, हे नाकारता येणार नाही. पण प्रत्येक वेळी त्याला तोच उद्देश असतो असं नाही. अनेकदा तांत्रिक अडचणी, योग्य नियोजनाचा अभाव आणि वेगवेगळ्या विभागांमध्ये योग्य संवाद नसणे यामुळे सुद्धा वारंवार खोदकाम होत. मग यावर तोडगा काय? साधा आणि सोपा उपाय म्हणजे एकाच वेळी सगळ्या संबंधित कामाचं नियोजन करणं. जेव्हा एखादा रस्ता नव्याने बनवायचा असतो तेव्हा सगळ्या सरकारी आणि खाजगी संस्थांनी एकत्र, बघा, सर्व सरकारी आणि खाजगी संस्थांनी, मी काय म्हणतोय, सर्व सरकारी आणि खाजगी संस्थांनी एकत्र बसून आपापल्या गरजा आणि योजनांची माहिती द्यायला हवी. ड्रेनेज, फुटपाथ, लाईटच्या केबल, टेलिफोनच्या केबल या सगळ्या गोष्टी एकाच वेळी टाकल्या गेल्या तर वारंवार रस्ता खोदण्याची गरज भासणार नाही. तुम्ही विचाराल की हे प्रत्यक्षात का येत नाही? तुमच्या मनात पण हा प्रश्न येत असेल ना की हे सगळं प्रत्यक्षात का येत नाही, मी बोलतोय तसं माझ्याही मनात आलं. कारण यात अनेक अडचणी आहेत. प्रत्येक संस्थेचं बजेट वेगळं असतं. आपले अर्थमंत्री प्रत्येकाचं बजेट वेगळं देतात. त्यांच्या कामाची वेळ आणि प्राधान्यक्रम देखील वेगळा असतो. या सगळ्यांमध्ये समन्वय साधणं हे खरंच महादिव्य म्हणावं लागतं. पण नुसतंच हे महादिव्य नाही, तर ते खूप मोठं आव्हान देखील आहे. पण जर आपण एक सामान्य नागरिक म्हणून यावर आवाज उठवला, आपल्या लोकप्रतिनिधींना याबद्दल विचारलं तर नक्कीच काहीतरी सकारात्मक बदल घडू शकतो. आपल्याला आता स्मार्ट सिटीज ची संकल्पना आहे, आपली स्मार्ट सिटीची संकल्पना आहे. स्मार्ट सिटी म्हणजे केवळ अत्याधुनिक इमारती उभं करणं नव्हे, तर आपल्या पायाभूत सुविधांचं योग्य नियोजन करणं सुद्धा आहे. वारंवार रस्ते खोदले जाऊ नये यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करणं, GIS मॅपिंगच्या मदतीने भूमिगत सुविधांची माहिती ठेवणं आणि वेगवेगळ्या विभागांमध्ये प्रभावी संवाद आणि समन्वय स्थापित करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, रस्ते वारंवार खोदलं जाणं एक गंभीर समस्या आहे. त्यामुळे आपल्याला केवळ शारीरिक आणि मानसिक त्रास होतो असं नाही, तर देशाच्या अर्थव्यवस्थेवरही त्याचा नकारात्मक परिणाम होतो असं मला वाटतं. आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. मी आपल्या कमेंटची वाट बघेन. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे आणि आपण इथपर्यंत बघितलेला आहे, यावरून माझे मुद्दे आपल्याला पटलेत असं मी समजतो. तर एक लाईक, कमेंट नक्की करा. जमलंच आणि मनापासून वाटलं तर सबस्क्राईब शेजारील जॉईन बटन दाबून आम्हाला जॉईन देखील व्हा. मित्रांनो, शहराच्या खऱ्या अर्थाने स्मार्ट सिटी बनवण्यासाठी या गोष्टी होणं गरजेचं आहे, समन्वय असणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आपलं मत आपण कमेंट करून मला नक्की सांगा. तूर्तास इथेच थांबतो. परत पुढच्या व्हिडिओतून आपल्या समोर मी नवीन काहीतरी घेऊन येईन. तेवर हेमंत कुमार केळकर यांचा नमस्कार. आशा आहे माझे मुद्दे आपण समजून घेतले असतील. माझ्या व्हिडिओची बॅकग्राऊंड किंवा माझं राहणीमान किंवा माझ्या बोलण्याच्या पद्धतीला किंवा माझ्या प्रेझेंटेशनला तुम्ही न बघता मी काय मांडलंय, काय सामान्यांच्या मनात प्रश्न येतात आणि ते या पद्धतीतले असतात का नाही याचा विचार आपण करत चला आणि असंच प्रेम आमच्या सन्मान महाराष्ट्रावर करत राहा ही विनंती करतो आणि मी आपली रजा घेतो.